राज्य महिला आयोगाच्या बैठकीवर Congress नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांची प्रतिक्रिया. नीलम गोऱ्हे सातत्याने अवाका आणतात की आम्ही भरपूर महिलांची कामे करीत असतो, मात्र स्वतःचं ते भलं पाहतात. यशोमती ठाकूर यांचा नीलम गोऱ्हे यांच्यावर घणघणाट. काही प्रकरणं झाले तर काही दिवस ते प्रकरणं गाजत असतात, नंतर ते विसरून जातात. जे सत्तेत बसले आहेत त्यांना हे समजलं पाहिजे की त्यांची बुद्धी ठिकाणावर असली पाहिजे. महिलांच्या विषयावर राजकारण करायला नको. नीलम गोऱ्हे दिवसभर राजकारण करतात. मराठवाडा विदर्भात सक्षम महिला आहेत, विदर्भात चांगल्या महिला आहेत. महिला आयोगावर काम करणाऱ्या शक्ती कायद्याअंतर्गत अंमलात आणल्या पाहिजे. महिला आयोगाची विभाग स्तरावर बैठक व्हायला पाहिजे. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे. महिला आयोगाचे अध्यक्ष नियुक्त करताना कायद्याचं ज्ञान आहे का हे तपासून अध्यक्ष ठरवावा, असे माध्यमांशी बोलताना यशोमती ठाकूर म्हणाल्या.
नीलमताईंनी ही बैठक बोलवली आहे असं मला कळतं आहे. खरं नीलमताई आज उपसभापती म्हणून तिथं काम करतायत. त्या सातत्याने आवाका आणतात की आम्ही भरपूर महिलांची कामं करत असतो, पण नीलमताईंचं फक्त सेल्फ कॉन्सन्ट्रेटेड असतं सगळं. त्या काही खूप त्यांना काही फंडिंग आणि काय गोष्टीसाठी त्या असतात आणि त्याच्यासाठी त्या सगळं करत असतात. बरं, आता हा विषय असा आहे की महिलांचा विषय एखाद दोन केसेस झाले की मग काही दिवस गाजवतात आणि त्याच्यानंतर ते सगळेजण विसरून जातात. जे सत्तेत बसलेले आहेत त्यांना हे समजलं पाहिजे, त्यांनी खरं त्यांची बुद्धी ठिकाण्यावर आणली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये राजकारण न करता, नीलमताई तर दिवसभर राजकारण करतात, ज्यांनी त्यांना सगळं काही दिलं त्यांनी एका मिनिटात त्यांना सोडून दिलं. पण ठीक आहे, तुम्हाला काय तुमचे वैयक्तिक निर्णय घ्यायचे होते ते घ्या, पण मराठवाडा असो, विदर्भ असो, या इथं पण आहेत ना सक्षम महिला आणि भरपूर सारं कामही इथं या ठिकाणी केलं जात आहे. विजयाताई बागडे असो, त्या आमच्या अकोल्याच्या ताई आहेत, त्या आहेत, आम्ही सगळे आहोत. भरपूर सारे लोक या ठिकाणी आहेत ज्यांनाही महिला आयोगमध्ये महिलांच्या विषयावर काम केलेलं आहे. खरं शक्ती कायद्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, तेही त्यांनी डस्टबिनमध्ये टाकलेलं आहे. माझं असं प्रामुख्याने मत आहे की ह्याच्यामध्ये राजकारण न होता शक्ती कायदा इम्प्लिमेंट झाला पाहिजे. महिला आयोगाचे डिव्हिजनल लेवलवर जे काही मीटिंगा व्हायला पाहिजे, जे काही हिअरिंग व्हायला पाहिजे त्या झाल्या पाहिजे आणि राजकारण विरहित महिलांच्या समस्याकडे आपण बघितलं पाहिजे. बद्दल खरं मी काय बोललं पाहिजे, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जबाबदारीने वागणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडनं ही अपेक्षा करतो की त्यांनी जबाबदारीने वागलं पाहिजे. आपण या ठिकाणी 2004चा कायदा, 5चा कायदा, ते ज्ञान, कायद्याचं ज्ञान आपल्याला आहे का? अपॉइंटमेंट करत असतानाच या सगळ्या गोष्टी बघितल्या जायला पाहिजे होत्या. पण खेद आहे की वेगळ्याच विषयावर क्रायटेरिया काय लावलेला आहे आणि का म्हणून अपॉइंट केलेला आहे याची कल्पना मला नाही.